ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live.
Maharashtra Republican पक्षाचे संस्थापक अध्यक्ष संजय भैया सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त उद्याच्याला या ठिकाणी इंदापूर शहरामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे हे जाणून घेण्यासाठी आपण महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष संजय भैया सोनवणे यांच्यापर्यंत आपण पोहोचलो. भैयासाहेब, जय भीम.
जय भीम.
काय विषय आहे आणि उद्याला कशी रूपरेषा असणार आहे कार्यक्रमाची?
उद्या 14 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा द्वितीय वर्धापन दिन आणि माझा वाढदिवस हे दोन्ही कार्यक्रम एकत्रित महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेले आहेत. इंदापूर नगरपालिकेच्या पटांगणामध्ये हा कार्यक्रम सायंकाळी 5 वाजता त्या ठिकाणी सुरू होणार आहे. माझी तमाम महाराष्ट्रातील या इंदापूर तालुक्यातील सर्व प्रत्येक जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी उद्या मोठ्या संख्येनं त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित राहावं. या कार्यक्रमासाठी प्रामुख्यानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब तसेच राज्यसभेच्या खासदार आणि तालुका अध्यक्ष सुनेत्रा वहिनी याही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच या महाराष्ट्र राज्याचे आणि या इंदापूर तालुक्याचे आमदार आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय दत्तात्रय मामा भरणे हेही या कार्यक्रमाला इंदापूर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्या ठिकाणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाने या 2 वर्षामध्ये राज्यामध्ये जे जाळं उभं केलेलं आहे त्या संदर्भामध्ये उद्या त्याचा सगळी माहिती त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी दिली जाईल. राज्यामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं कशा पद्धतीनं तरुणांना सक्षम केलं जातंय याचीही त्या ठिकाणी माहिती दिली जाईल. आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा राज्यामध्ये सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारा म्हणून पक्ष म्हणून त्याकडे सगळीकडे आता बघितलं जातंय आणि जोमाने वाढणारा पक्ष म्हणून महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाकडे बघितलं जातंय. आणि म्हणून उद्याचा हा भव्य दिव्य कार्यक्रम असा बघण्यासाठी सगळ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. आपण हे सगळ्या पत्रकार बांधवांनाही माझी विनंती, आपणही सगळ्यांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि उद्याचा हा अतिशय चांगला असा कार्यक्रम आपण महाराष्ट्रातील जनतेपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचवावा अशा पद्धतीची आपणा सर्वांना विनंती करतो. इंदापूर तालुक्यातील महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय जोरदार तयारी केलेली. आता एवढ्यातच मी शहरामधून येताना सगळी झालेली तयारी बघितली. इंदापूर शहरामध्ये बॅनर, कमानी अतिशय मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी कार्यकर्त्यांनी लावलेले आहेत आणि म्हणून या सगळ्या कार्यकर्त्यांची सुद्धा सगळ्यांना विनंती आहे की आम्ही जे एवढं सगळं काम उभं केलं हे सगळ्यांनी पाहावं आणि त्या ठिकाणी या सर्व मान्यवरांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी आपणा सर्वांना होणार आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी उद्या सायंकाळी 5 वाजता इंदापूर नगरपालिकेच्या समोरील पटांगणामध्ये जो पक्षाचा वर्धापन दिन आणि माझा वाढदिवस या कार्यक्रमाला तमाम जनतेने, या तालुक्यातील सर्व नागरिकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशा पद्धतीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.